घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030. होळी हा सण कोकणात मोठ्या उत्साह, श्रद्धा आणि भक्तिभावाने दरवर्षी साजरा केला जातो. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेलगत असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर शहरात जवाहर चौकातील जामा मस्जिद समोर होळी खेळताना दोन गटात 12 मार्च रोजी हाणामारी झाली. ऐन शिमग्याच्या तोंडावर दोन गट आपापसात भिडले. दोन्ही बाजूकडून मोठा जमाव देखील झाल्याचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होऊ लागले आहेत. बुधवार 12 मार्च रोजी 7:30 ते 8:30च्या दरम्यान श्रीदेव धूतपापेश्वर आणि नवलादेवी देवतांच्या होळ्या राजापूर शहरामधून वाजत गाजत जात होत्या. ही होळी धोपेश्वर मुक्कामी नेण्यात येते. 5 वर्षांनी या दोन्ही देवतांच्या होळ्या शहरामध्ये येतात, त्यामुळे सर्वांना याची उत्सुकता लागून राहिलेली असते. दोन्ही देवतांच्या होळ्या नाचवण्यासाठी तरुणांची मोठी गर्दी देखील यावेळी झालेली होती. राजापूर शहराच्या बाजारपेठेमधून ढोल ताशांच्या गजरामध्ये मिरवणुकीमध्येच ही होळी जवाहर चौकातील जामा मस्जिद जवळ आली. जामा मस्जिदच्या पायऱ्यांना ही होळी टेकून मानवंदना देण्याची प्रथा आहे असे तेथील जाणकार सांगतात. मात्र यावेळी मानवंदना देत असतानाच, होळी नाचवत असतानाच काही हुल्लडबाज तरुणांनी अतिउत्साहपणा दाखवला आणि ही होळी जामा मस्जिदच्या गेटला जाऊन धडकली. साखळीने बांधलेला हा गेट होळीच्या धडकेने खाली पडला आणि मोठा आवाज झाल्यानं मस्जिदमध्ये नमाज अदा करण्यासाठी आलेले मुस्लिम बांधव बाहेर आले आणि त्यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाला. राजापूर जवाहर चौकातील जामा मस्जिदमध्ये या घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पोलिसांनी सावधगिरीची भूमिका घेतली होती. आज 14 मार्च रोजी धुलिवंदन दिवशी कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सिंधुदुर्ग पोलिसांकडून ज्या ज्या गावामध्ये मस्जिद आहेत तिथे पोलिसांकडून पेट्रोलिंग करण्यात येत होतं. पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी प्रत्येक मस्जिदमध्ये जाऊन तेथील मौलानांची भेट घेत होते. पाहुयात ही दृश्य.